News Maharashtra K nine, आवाज जनतेचा. पत्रकारास सांगोला एस बी I bank शाखेतील कर्मचारी यांच्याकडून शिवीगाळ आणि धमकी अशी दिनांक पंधरा सात दोन हजार चोवीस रोजी प्रकाश तात्यासाहेब चौगुले पत्रकार सांगोला शाखा एस बी आय बँकेमध्ये बँक खात्याला आधार कार्ड लिंक करण्यासाठी गेले होते. त्यांनी बँकेतील मॅडमला बँक खात्याला आधार कार्ड लिंक करायचं आहे असं सांगितलं. मॅडमने फॉर्म दिला. तो फॉर्म भरून प्रकाश चौगुले रांगेत उभे राहिले. दोन तासांनी नंबर आला. चौगुले यांनी फॉर्म बँकेतील बाबासाहेब मिसाळ यांच्याकडे दिला. त्यांनी सांगितले दुसरा एक फॉर्म भरून द्या. त्यानंतर चौगुले यांनी दुसरा एक फॉर्म भरून मिसाळकडे गेले असता ते म्हणाले रांगेत उभे राहा. चौगुले रांगेत उभे राहिले. पाच सहा रांगेतील लोक झाले. नंतर चौगुले पुन्हा मिसाळकडे गेले. म्हणाले माझा नंबर येऊन गेला आहे, माझा फॉर्म भरून घेत आहे की नाही? तुझं मन काय आहे? रांगेत थांब. चौगुले म्हणाले मी तुम्हाला आवोजावो बोलत आहे, तुम्ही मला अरतुरू का बोलत आहे? तेवढ्यात बँकेतील दुसरे बंडूपंत गुजले म्हणाले आम्ही तुला अरतुरू बोलणार आहे. चौगुले म्हणाले मी पत्रकार आहे, तुम्हाला आवजाव बोलत असताना मला का असं बोलत आहे? गुजले साहेब म्हणाले तू पत्रकार असला तर मग मी काय करू, तुला काय करायचंय ते तर कृपया माझा फॉर्म घ्या म्हणून चौगुले यांनी मिसाळकडे पुन्हा एकदा विनंती केली असताना त्यांनी फॉर्म घेतला नाही. घेता नाही म्हणून चौगुले यांना हकलून दिले. बँकेच्या बाहेर चौगुले नाराज होऊन बसले होते. तेवढ्यात बँकेची सुट्टी झाली. बँकेतून मिसाळ बाहेर आल्यानंतर चौगुले यांनी विचारलं, मिसाळ मी तुमचा आदर करतो पण तुम्ही मला आरतुरं बोलत आहात, माझा फॉर्म घेतला नाही, मी तुमचा वैरी आहे का, तुम्ही असं का केलं असं ते म्हणाले असताना मिसाळ आणि चौगुले यांना शिवीगाळ केली आणि तुला बघून घेतो म्हणून धमकी दिली. तरी अशा कर्मचाऱ्यांकडे कारवाई करण्यात यावी आणि निलंबित करण्यात यावे अशी पत्रकार संघटनेची मागणी आहे. मागणी मान्य न झाल्यास उपोषण करण्याचा इशारा दिला आहे. News Maharashtra K nine प्रतिनिधी अजित गायकवाड, सोलापूर. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.